आता मायभूमी न्यूज चॅनल पाहूया बातमीपत्रात विस्तार. नागभीड येथील प्रहार जनशक्ती पार्टी कार्यालय येथे प्रहार संघटना नागभीड शाखा शाखेचे उद्घाटन आणि पक्षप्रवेश. प्रहार जनशक्ती पार्टीला पसंती देत नागभीड नगरपरिषद कंत्राटी कामगार प्रहार संघटना प्रहारमय करण्याचे विचार पदाधिकारी यांनी घेतली गावात भेट. प्रहार जनशक्ती पार्टीला नागभीड कार्यालय येथे प्रहार कामगार संघटनेच्या कार्यकारिणी गठीत. त्याचप्रमाणे नगरपरिषद नागभीड कंत्राटी कामगार यांच्या प्रहार जनशक्ती नागभीड कामगार संघटना नागभीड वेतनाबाबत महत्त्वाचे मुद्दे मांडले. याच अनुषंगाने वेतनाबाबत योग्य निर्णय करून नगरपरिषद नागभीड कंत्राटी कामगार कायमचे वेतन योग्य पद्धतीने मिळवून द्यावे. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, चंद्रपूर.